Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण खूप छान आहोत. सो आज बघा सुट्टीचा दिवस आहे आणि बाकीचे सगळे छान झोपले होते. सो मी लवकर उठली होती, तर मग मी माझी आंघोळी आणि कपडे ह्या गोष्टी मी करून घेतल्या. आणि त्यानंतर मग काल संध्याकाळी मी मग हे idli चं सगळं बारीक करून ठेवलं होतं, कारण संडेला काहीतरी सगळ्यांना छान नाश्ता द्यायचा म्हणून. पण असं झालं की idli चं ना लवकर आलंच नव्हतं. सो साधारण हे अकरा वाजले होते आत्ता, तरी पण काही idli चं व्यवस्थित आलं नाही. त्यामुळे मी बरीचशी माझी कामं उरकून घेतली की थोड्या वेळाने हे येईल म्हणून, पण येत नव्हतं. आता म्हटलं नाश्त्याला दुसरं काय बनवायचं, परत पोहे हे ते काय नॉर्मल आपण वी वीकच्यामध्ये पण असं बनवतो. संडेला थोडंसं काहीतरी पोटभर म्हणजे असं दिवसभर खातील असं मला काहीतरी बनवायचं होतं, मग मी हे घातलं होतं. पण आता आलं नव्हतं, मग तरीही म्हटलं चला जेवढं होईल तेवढं आता आपण नाश्त्याला ॲटलिस्ट चहासोबत दोन दोन होतील एवढं काढून घेऊ म्हटलं प्रत्येकाला. त्यामुळे मग मी एक हे उकड उकडण्यासाठी ठेवलं होतं idli शिजण्यासाठी. मग बघू म्हटलं जसं नंतर येईल तसं करता येते म्हणून. सो बाजूलाच मग त्यानंतर हे idli चं वगैरे ठेवलं आणि मग चटणी वगैरे मी बनवून घेतली. आणि ह्या वेळची ना चटणी खरंच टेस्टला खूप छान झाली होती, पण मी recipe काही शूट केली नाही, नेक्स्ट टाईम कधीतरी शेअर करेन. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाल्यावर मग मला हे तांदूळ वगैरे सगळं व्यवस्थित ठेवायचं होतं, कारण काय होतं वीकच्यामध्ये हे सगळं काढायचं म्हटलं की विहानचं खूप म्हणजे असं मध्ये मध्ये करणं होतं आणि दुपारच्या वेळेमध्ये मग किती आपण काय करू शकतो ना असं होत होतं. म्हणून मग मी म्हटलं चला हे संडेला सगळं व्यवस्थित ठेवून घेऊ. सो हे काय तांदूळ होते जे की मी मध्ये जसं थोडेसे साफ करून वगैरे ठेवले होते, फक्त डब्यामध्ये ठेवायचे राहिले होते. सो ते मी भरून घेतले. त्यानंतर आता मोठ्या डब्यामध्ये भरायचे होते, पण मला ही काही पिशवी उचलत नव्हती. सो यांच्याकडून मग ते मी सगळं ओतून वगैरे घेतलं डब्यामध्ये. आणि आळी वगैरे काही होऊ नये म्हणून मग त्याच्यामध्ये लवंग वगैरे सगळं तमालपत्र वगैरे म्हणजे सगळी ती पानं वगैरे, थोडीशी खायची पावडर म्हणजे धान्याला जी लावायची पावडर असते ते सगळं लावून ठेवलं होतं. सो ते छान मग सगळं आम्ही डब्यामध्ये पॅक वगैरे करून घेतलं. आणि आता इथं दिसत असेल विहानमध्ये मध्ये कसं करतो, त्यामुळेच मग हे मला कसं एकटे असताना सगळं काही करता येत नाही. आणि तो झोपला की परत असं होतं की मग चला आता आपण फरशी वगैरे पुसले, आंघोळ वगैरे केलं, तर परत ह्या गोष्टी कुठं करत बसायचं असं वाटायचं मला, त्यामुळेच मग हे ठेवलं होतं. सो आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे कसं म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी निवांत करू आणि थोडंसं एखाद्या दिवशी फरशी वगैरे वेळानं पुसली तरी चालून जाते. तसंही म्हटलं सगळे घरी असतील तर थोडंसं इकडं तिकडं पसारा वगैरे करतातच, त्यामुळे सगळे जेव्हा नाश्ता वगैरे करून सगळ्यांच्या आंघोळ वगैरे उरकल्या की थोडासा वेळ असतो, त्या वेळेमध्ये मग फरशी वगैरे पुसता येते. आता एका कामाला लागले आणि दुसरं काम मी काढलं नाही असं होणारच नाही. सो लागलीच काही किराणा होता तो बी तो पण सगळा मी डब्यांमध्ये भरून ठेवला आणि राहिलेला थोडा थोडा काही किराणा असतो तो असा मी डब्यांमध्ये ठेवत जाते. आणि मग डाळी वगैरे असतात त्या मग मी फ्रीजमध्ये ठेवत जाते, कारण कधी कधी काय होतं ना, मी खूप साऱ्या एक्स्ट्रा डाळी भरून ठेवते.
हां, लिपस्टिक नको लावून घेऊ.
सो त्यामुळेच
सो इथं ना ही गावावरून आणलेली मोहरी होती आणि ही डब्यामध्ये भरपूर दिवस झाले अशीच राहिली होती. सो आता काय करते, ह्याला छान धुवून ठेवते, म्हणजे उद्यापासून कसं यूजमध्ये आणता येते, कारण बरेच दिवस झाले. शक्यतो मोहरी ना मी विकत कधी आणत नाही, गावावरून आणलेली असते. ही बारीक मोहरी असते ना ही वाली, हीच आवडते मला. सो मोठी मोहरी असेल तर थोडीशी नको वाटते ती. सो आता ही ना बरेच दिवस झाले पॅक होती, म्हणून म्हटलं की चला थोडंसं धुवून ठेवते.
तर आज विहानची जी खेळणी लागत नाहीत ना, थोडीशी मोडलेली वगैरे होती, ती सगळी आज इथं फेकून द्यायला लागलेलो आहोत, कारण खूप रोज उठून हाच पसारा चालला होता की रोज तीच खेळणी काढणे, भरणे आणि ती लागत नाही ती पण. मग म्हटलं चला आता थोडासा पसारा ना कमी करूया, म्हणून मग आज हे सगळं काढलं आवरायसाठी. सो इथं बरंच काय काय आहे सगळं, यामध्ये जी जी लागत नाही थोडीशी हे झालेली होती ती सगळी खेळणी टाकल्यात आणि म्हटलं थोडासा पसारा जो आहे तो कमी करूया. आता जेवढी लागतात ना मोजकी खेळणी तेवढीच ठेवणार आहे मी बाहेर, आणि बाकीची सगळी आतमध्ये ठेवून टाकायची आणि जी लागत नाही ती टाकून सोडायचं असं ठरवलं मी आता. बघू आता हे सगळं आवरून घेतो आम्ही पटकन. आता हे सगळं आवरता आवरताना दुपारच झाली होती. तोपर्यंत म्हटलं दुपार जेवणाची सगळ्यांचा टायमिंग झाला होता आणि जेव्हा कधी सुट्टी असेल ना तेव्हा सगळ्यांना आवर्जून अशी खूप भूक लागलेली असते आणि आपण तेव्हाच नेमकं ही सगळी कामं काढत बसतो. मग चला म्हटलं पटकन ना यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवून घेते. तर मी भात आमटी बनवली होती. आता भात आमटी फक्त काय खायची म्हणून म्हटलं चला इथं एक भाजी बनवून घेते, कारण फ्रीजमध्ये थोडासा मसालाही होता. म्हटलं चला आता ही भाजी बनवून घेते आणि या भाजीमध्ये तो मसालाही यूज होऊन जाईल. तर मग मी इथं जिरं मोहरी टाकले, कांदा टमॅटो छान बसल्यानंतर लाल तिखट हळद मीठ सगळं टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर माझ्याकडे जो मसाला होता तो टाकला. आणि मला इथं बनवायची होती वांग्याची भाजी, कारण मग ही वांगी म्हटलं आता दोन चार दिवस झाले आणली होती, तर हीच बनवून घेते म्हटलं, कारण उद्यापासून मंडेला म्हणजे संडेच्या दिवशी मग मी नवी सगळ्या भाज्या घेऊन येते. सो त्या उद्यापासून बनवता येतात, म्हणजे सगळ्या म्हणजे एक दोन तीन दिवसाच्याच आणते मी, एकदम पण आणून फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण मला शक्यतो तसं आवडत नाही त्यामुळे. आणि हा मसालाही मला संपवायचा होता, त्यामुळे मग थोडीशी अशी मोठी मोठी वांगी कट करून घेतली मी आणि छान ही म वांग्याची भाजी वगैरे बनवून घेतली. आणि पाणी मी जास्त यूज करत नाही वांग्याची भाजी वगैरे करताना, तर जेवढं होईल तेवढं वाफेवर शिजवून घ्यायची, म्हणजे भाजी कसं एकदम टेस्टला खूपच छान होते. आणि ह्यासोबत भाकरी वगैरे असेल तर मग अजून थोडंसं छान लागतं. शक्यतो आम्ही चपाती कमीच करतो. तर इथं बघू शकता हे ब पाणी जे आहे ताटामधलं ते मी त्यामध्येच घालते, त्यांना भाजी छान होते. सो <clears throat> इथं वांग्याची छान अशी चमचमीत भाजी मी बनवून घेतलेली आहे. आणि तर बराच वेळ ना असं ह्या सगळ्या कामांमध्ये गेला होता, तो मलाही खूप कंटाळा आला होता. त्यामुळे मग मी यांना म्हटलं की तुम्ही विहानला ना थोडीशी आंघोळ वगैरे घालून घ्या. सो ह्यांनी विहानला आंघोळ वगैरे घातली. आणि कसं होतं माहिती आहे का, विहान माझ्याकडून एक एकदा काहीच करायला नको म्हणतो, म्हणजे हे वगैरे घरी असतील ना तर ह्याला कपडे म्हणा किंवा सगळं काही त्याला डॅडू करून नाही तर त्याच्या काकांकडून करून घ्यायचं असतं. आणि जेव्हा कोणी नसतं तेव्हा चुपचाप मग सगळं करून घेतो. मग मस्ती थोडी त्याची जास्त वाढलेली असते, म्हणून म्हटलं ह्यांना तुम्हीच कर.
त्यानंतर काही फ्रूट्स वगैरे आणलेले होते, तेच ठेवायचे होते मला वॉश वगैरे करून. तर सध्या कशी करते मी, कोणतेही फ्रूट्स आणले ना की अगोदर म्हणजे ॲपल किंवा डाळिंब किंवा ऑरेंज असेल ना तर मी फ्रीजमध्ये ठेवायची. पण सध्या काय करते मी, कोणतीच फ्रूट्स वगैरे फ्रीजमध्ये ठेवत नाही आहे, तर ती बाहेरच ठेवते. कारण मग कधी होतं ना पटकन विहान वगैरे मागितला की मग त्याला पटकन देता येतं, नाही तर मग कसं फ्रीजमध्ये ॲपल वगैरे ठेवलं की ते अगोदर एक तास बाहेर वगैरे काढून ठेवावं लागतं, तर मग ते लक्षात नाही येत.
विहान तिथून तुम्हाला सगळ्यांना हाय करतोय, त्याला रेडी करत आहेत. आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. म्हणजे मला सगळ्यात तर अगोदर कर्वेनगरच्या तिथं DIY आहे. मी त्या दिवशी डीमार्टमध्ये जाता जाता बघितलं होतं, म्हणजे इतकी वर्ष आम्ही इथं राहतोय तरी मला माहीत नव्हतं की तिथं जवळपास आमच्या DIY आहे म्हणून. आणि तिथं बऱ्याचशा आपल्याला ज्या घरातल्या गोष्टी असतात त्या तिथं छान भेटतात असं मी बऱ्यापैकी ऐकलं होतं, पण मी इतके दिवस झाले कधीच गेली नव्हती त्या दिवशी. म्हणजे मला ते माहीत होतं, वाचत पण एवढं पण माझ्या ना असं लक्षात नाही आलं की ते DIY वायचं आहे आणि तिथं सगळं भेटतं म्हणून. सो त्या दिवशी जाता जाताना मी सहज असं बघितलं तर तिथं ते आहे. सो चला म्हटलं यांना थोडंसं ना तिथं जाऊ म्हटलं की मला काही गोष्टी हव्यात, मेन म्हणजे मला दोरी उडी हवी आहे. सो तिथं ती भेटेलच, कारण ती अशी दोरी उडी हवी ना जी जितक्या आपण उड्या मारल्यात ना सो त्यामध्ये त्या काउंट होतात. सो ही हवी आहे, करून उद्यापासून मंडे आहे तो, तर मग मला ते सगळं चालू करायचं आहे, योगा प्लस संध्याकाळच्या टायमिंगला थोडंसं दोरी उड्या आहे, सगळं जे जे असेल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअरच करेन. तसं मला हे म्हणत आहेत की तुझं एवढं वजन नाही आहे, पण तरी चला म्हटलं आपण आतापासून हे करू, एवढी काय वाटत नाही आहेस तू अशी एवढी झाडं काय एवढी का तुला आता लगेच लगेच अशी एवढी काही गरज नाही आहे म्हणून. तरी म्हटलं कधी पण आपण चांगलंच ते कधी ना कधी तर स्टार्ट करायलाच पाहिजेत म्हटलं. सो त्यामुळे बघू कसं काय काय होतोय, तुमच्यासोबत सगळं शेअरच करेन. सो आता जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे, म्हणून म्हटलं की चला जाऊन पटकन जाऊन यायचं म्हणून. अरे विहान राहून दे. आणि विहानना ना थोडंसं फुल ड्रेस घातलेला आहे मी, पण त्याला तो बिलकुल आवडत नाही आहे, काढ काढ म्हणतोय तो. त्याला असे सॉफ्ट जेवढे ड्रेस असतील ना तेवढेच आवडतात त्याला, असे बाकी नवीन काही नको. आता दिवाळीतला ड्रेस पण तसंच पड पडून जातो तो, कारण एकच दिवस घातलेला आहे आणि परत घालायचं म्हणजे की त्याला ते बोचणार म्हणून तो नको म्हणतो. सो त्यामुळे मग मी त्याला थोडेसे असे सॉफ्टवाले जे कपडे असतात ना ते घेऊन येते. आता बघू, आव आवरा की हो तुमचं, ह्यांचं आवरायचं आहे, हे विहानला आवरायला लागलेत. मी अगोदर रेडी झाली, कारण मग मला विहान नंतर रेडी व्हायला देत नाही म्हणून. विहो एक मिनिट जायचं आहे, राहू देत ना, छान तर आहे. हां देवबाप्पाला जाऊया, हां जाऊया देवबाप्पाला. काय हा देते, वॉच पण हवं विहानला म्हणे, देते देते. आणखी काय हवं तुला घालू? आज घेऊया चल तिथे DIY मध्ये छोटंसं वॉच दिसलं ना की मग मी तुझ्यासाठी आज घेते हा वॉच.
तिथं घालू का? घेते घेते आज. ओ असेल तर तिथं घेऊया हा विहानसाठी छोटंसं, कारण तो माझं वॉचच ठेवत नाही आहे. ह्यांच्या वॉचकडे एवढं नाही जात तो, पण माझं वॉच त्याला हवं असतं. काय झालं बेबी? नको राहू दे पिलू, छान आहे ना ड्रेस, का काढू? छान तर आहे, असू दे. हा देवबाप्पा करायला जायचं नाही का आपल्याला? जायचं आहे ना, चला.
तर बऱ्याच वेळेला असं होतं ना की ह्यांच्या सुट्टीचा असेल तेव्हा आपण सगळे आपले प्लॅन म्हणजे कामाचे प्लॅन असतात ते मी ठरवून ठेवते. त्यामधलंच एक होतं की मला बरेच दिवसापासून इथं पी एन जीमध्ये यायचं होतं, पण बऱ्याच वेळेला असं होतं असं व्हायचं की मला जेव्हा वेळ असतो तेव्हा ह्यांना नसायचा किंवा ह्यांना जेव्हा वेळ असतो तेव्हा मला जाऊ जायची इच्छा नसायची, मग कंटाळा खूप करायची. सो थोडंसं ह्यांना म्हणून ना मी इथं पी एन जीमध्ये घेऊन आले, कारण माझं थोडंसं काम होतं म्हणून, कारण बरेच दिवसापासून ते पेंडिंगच चाललं होतं. मग चला म्हटलं आज थोडंसं यांच्याकडून ना वेळ घेऊन आपण जाऊन ते करूया, बघूया होतं का म्हणून. मग आम्ही इथं आलो, मी काही गोष्टी बघत होते तेवढा वेळ इथं विहान खूप म्हणजे खूप छान खेळत होता. आणि इथं जे बाजूला म्हणजे हे आहेत ना तिथं त्याचं असं चाललं होतं की मीही देवबाप्पा करतो आणि ह्यांनाही असं चाललं होतं की तुम्ही इथं देवबाप्पा करा म्हणून. त्याचं असं आहे ना कुठेही देवबाप्पा दिसले की त्याचं चालू होतं, त्याला एवढी कुठून आवड निर्माण झाली मलाही काही समजत नाही आहे. आणि त्या दीदीसोबत तर इतका तो छान खेळला ना, खूप म्हणजे खूप, मला पण थोडंसं त्याच्याकडे बघूनही वाटत होतं. बाकीच्यांचं सगळ्यांचं लक्ष विहानकडेच होतं की तो एवढा मस्त अगदी खेळत होता, म्हणजे त्याचे बाहेर आलं की बिलकुल किरकिर नसते. त्यानंतर आम्ही आलो होतो DIY मध्ये. आताच्या लहान मुलांना बिलकुलही सांगायची गरज नसते. आता shopping मॉलमध्ये असेल किंवा डीमार्टमध्ये असेल किंवा आणखी कुठं असेल ना, जितकं त्यांना वस्तू समोर खेळायच्या दिसतील ना तेवढ्या बरोबर ते स्वतःची स्वतः ओळखतात आणि नेऊन ट्रॉलीमध्ये वगैरे ठेवतात. सध्या तरी विहानचं हेच चालू आहे, म्हणजे डीमार्टमध्ये गेलो किंवा आणखी कुठे गेलं तरी जेवढं त्याला लागतं ना तो बरोबर घेतो आणि त्यानंतर मग आपल्या ट्रॉलीमध्ये किंवा बास्केटमध्ये ठेवायचं काम करतो. त्या दिवशी तरी डीमार्टमध्ये इतकी त्यानं मस्ती केली होती ना की खरंच आम्हालाच खूप हसू येत होतं त्याचं हे सगळं वागणं बघून, आणि बाजूचेही खूप म्हणजे सगळेच हसत होते. असं हे विहानचं काही ना काहीतरी चालूच असतं, पण तेवढं तो शांतही राहतो आणि हट्टीपणा नाही करत की मला हवं आहे म्हणजे हवं आहे असं त्याचं कधीच नसतं.
डॅडूकडे नेऊन दे, जा डॅडूकडे नेऊन. हां कुठे जाऊ? डॅडू हे काही इथं आहे, डॅडूंकडे चल. हे बी इथं आहेत, समोर आहेत डॅडू. अरे समोर आहेत ना डॅडू, चल.
आता हा ब्लॉग मी इथे सेंड करते. आपण भेटू अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.